नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. हे काय चाललं आहे तुम्ही म्हणत असाल तर आमच्याकडे ज्या माघारणी आल्या होत्या त्या आता रिटर्न चालल्या होत्या. सो म्हटलं चला तुमच्याशी आजचा ब्लॉग शेअर करूया, कारण पूर्ण घर खाली खाली झालं होतं. ही आहेत बाबांची बहीण उत्तूरमधल्या, ज्या आता रिटर्न चालल्या होत्या. सो म्हटलं सगळ्यांनी नमस्कार करूया आणि निघायची तयारी चालली.
निधी पाया पडाली.
कुठे गेलं का?
Okay okay.
या कुठे येते या 10 वर्षांनी. ओके. आणि पुढे गल्लीत जशी वर आल्या की गल्लीतल्या सोप्याला दुकान आहे, किराणे किराणे दुकान आहे गल्लीतल्या सोप्याला.
माहिती आहे, मी आलोय की मला माहिती आहे.
आहे माहिती. आणि वरतून यावा. आणि पोरी बी चांगल्या आहेत, ती पोरी. वा वा.
हा, हे तुम्हाला घातलं गोळा करा बघितलं ना, म्हणून आणलंय तुम्हाला ते.
मला वाटतंय.
म्हणून तुम्हाला आणलंय त्यांनी घातलं गोळा करून घेऊन जायला.
तिथं जाऊन बसा म्हणजे चटणी येईल ती गाडी. तुम्ही आल्या बरं झालं.
हे वजन आहे का?
होय, जावा.
मोकळं.
मी उत्तरला येणार आहे. ते रेणुका यायचं आहे कामगार योजनेचा. मग येवा. तेव्हा येतो, पप्पाची घेऊन येणार आहे. रेणुका तिथे येणार. मग येवा येवा. काय
सुजाताबाई भोयड्याच्या आलती.
अगं तिला हळद कुंकू लाव म्हणते
ती बसली 5 मिनिटं तर.
तर मंडळी, इकडे माघारणींची जाण्याची तयारी चालू होती. सो नंदुबाई त्यांना आलेल्या आहेराच्या साड्या किती ते एकत्रित करत होत्या. त्यांचं माहेर गाव आहे, मामाचं गाव एकच आहे, त्यामुळे भरपूर साऱ्या साड्या त्यांना जमा झाल्या होत्या आणि त्यांचं चालू होतं बांधून घेऊन जायचं किंवा ते घेऊन आपल्या घरी घेऊन जायला. त्यामुळे त्या बांधत होत्या. आम्ही थट्टा मस्करी करत होतो, कारण जवळपास 20 साड्या जवळ गोळा झाल्या होत्या त्यांना, त्यामुळं आम्ही त्यांची मस्करी करत होतो.
आता पिशवी भरेपर्यंत भर. हे अक्का, पिशवी भरेपर्यंत भर, नंतर उलटा आली की पण राहू दे.
किती झाल्या?
नंतर इकडे हात धर. आई काय झालं? बसली खाऊन टाकली. जा, जा. अगं ती निलूची आहे, ठेव तिला.
बघू. नाही बाई, माझं.
अगं ती इथे अक्का तिथं आता आनंद माझ्या सुशाखा, सुशाखाची काय साडी?
ही आमच्या बाबांची मोठी बहीण, म्हणजे आमच्या आहोंची मोठी आत्या. सो त्याही आज निघाल्या होत्या. 8 दिवस माघारणींनी घर पूर्ण भरलं होतं आणि आज सगळे निघाले, त्यामुळे घर खाली खाली वाटत होतं. आज पल्लवी, तिचे मिस्टर आणि तिची नंदुबाई तेही निघणार होते, त्यामुळे पूर्ण सामान इकडे तिकडे पडलं होतं. आज सगळं आटोपा आटोप चालली होती, आत्या चालल्या होत्या, त्यामुळं थोडं घर असं खाली खाली असं वाटत होतं.
तर इकडे आत्यांचे मिस्टर बसलेत, आमचे बाबा बसलेत, आत्यांचा मुलगा आहे आणि त्यांचा मुलगा आहे, त्यामुळे ते घ्यायला आले होते आईला, त्यामुळे ते सगळे बसले होते. आणि आईकडे पल्लवीची जायची घाई होती, त्यामुळे सगळ्यांचा गोंधळ चालला होता. एकाच वेळेस सगळे निघत होते, त्यामुळे घरामध्ये सगळं गोंधळ गोंधळच होता.
मुंबईला कधी येणार? या की आता रिक्षा घरातली यायचं मुंबईला.
आता म्हणून आलो मी.
पल्लूबाई चाली नांदायला, आमची पल्लू चाली नांदायला. आमच्याकडे पण थोडंच होतं बघ तिथं बुट ह्याच्यात, ते घाल, तेवढंच घाल. सुखी राहा, सुखी राहा, माझ्या नको रे बाबा, सुखी राहा.
काय?
मी जेव्हा म्हटलं 2 दिवसासाठी आल्या आणि यांनी कपडे केवढे आणल्यात, किती बॅगा भरल्यात. म्हटलं 2 दिवस असले काही कपडे लागत नाही, धुवायच्या आधी घेऊन जायला म्हटलं ते रोजचे करून आणले कपडे धुया नाही तुम्ही.
तिथं धुतो. पाणी आहे.
तिला कुठे बाहेर खायलाच न्यायला जायला पाहुणच घरात.
त्यासनी साखर आणली चालते, साखर तर जागी आली.
तिकीट चेक केलं?
अजून नाही, 4ला आहे. नाही जर ऐक, नाही जर मन झालं तर महालक्ष्मी त्याला फोन कर तिथून गडियातून, आणि तिथं शासकीय शहराला गाड्या लागतात, शिफ्टिंग
मागं बा आपण गेलेलो, थांबलेलो स्वप्नील, लास्ट टाइम आपण थांबलो बघ.
तू सचिनकडे जाणार आता?
आहेत आहे.
मी येताना भिवंडीवरून साड्या आणल्या होत्या, सोबत माझ्या घरातून आणल्या होत्या, आजऱ्यातून पण आम्ही साड्या आणल्या होत्या, तरी पण आमच्या साड्या सगळ्या संपल्या. जवळजवळ 150 की 180 साडी घरामध्ये आणलेली होती, तरी पण साड्या संपल्या नाही. उरलेल्या मग तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी लागणाऱ्या साड्या सगळ्या आम्ही गावातून इथून खरेदी केल्या होत्या. सो म्हटलं चला तुम्हाला त्या दुकानाची टूर करावी. ज्या ज्या गावात यात्रा असतात त्या त्या गावात ही लोकं हे दुकान लावतात आणि छान त्यांच्याकडे साड्या मिळाल्या, मस्त साड्या मिळाल्या. आणि म्हटलं चला इथूनच घ्याव्या. जवळजवळ इथून आम्ही 4 डझन साड्या घेतल्या होत्या, त्यातल्या 1, 2, 3 शिल्लक राहिल्या, बाकी संपल्या. म्हणजे जवळपास 200-250 साडी संपलेली आहे यात्रेमध्ये.
खाली घर आहे बोळात. होय. हा, तुम्ही मेंढोलीवरून येऊन जाऊन करताय?
हा, मग आजऱ्यातून येऊ जा. होय.
आंबोली रोडला.
भारी दुकान काढला, आमची सोय झाली मध्ये.
महिना झाला बाई, कोण गिऱ्हाईक नाही बसलेला.
पण आता तसंच यात्रेत भरपूर गिरायक झाली की.
कसं मरिगल्यात गेल्या वर्षी आम्ही लावलेलं.
हा.
ती काय म्हटली, आधी एक महिनाभर लावा.
हा.
तुमची गिऱ्हाईक होती. म्हणून ती आधी एक महिनाभर लावून काय उपयोग?
नाही, आमच्याकडे काय झालं, पाहुण्यांच्या लिस्टप्रमाणे आम्ही आणली, पण येणाऱ्या प्रत्येकीला साडी दिली, त्यामुळे ते वाढत गेलं.
इथं बी कसं सगळे लोकांनी आणलेलेच होत्या मुंबईत. आणलेले आणि साठलेले. कमी पडलेले इथं आहे. बिलं उसाची त्यांची व्हायला नव्हती.
झाली का नाही आता माफ झाल्या, आता बिझनेस भरपूर झाला असेल. मग बस.
चालला काय?
मुंबई.
चाललंय हो. हो, हे चालला.
Bye bye. हो हो हो.
या विरारला.
अशीच रिक्षा करून सगळीजण येवा एकदम. चला बाय.
चला बाय, भेटू मुंबईला आली की.
हो. तिकडं कुठं? यात्रेच्या साड्या बघू, साड्या बघू. या बघ, यात्रेच्या साड्या, बोचकं बांधलेलं आहे यात्रेच्या साडीनी. आणि मॅडम चाललेले आहेत आता माये सासरी.
हा, चप्पल चप्पल चला.
हे अजून पिशवी वापरताय? अजून मला मला एडिटिंगला वेळ नाही आहे.
बाबू जाता रे.
बाबू, भाऊजी.
बाबू मामा, बाबू मम्मी, ती आमच्याकडे ती पिशवी दीदी घेऊन बसते.
हो, सिलेंडरची टाकी घेऊन जा की. होय, ती बॅग इकडे टाका आणि ही हातावर घेऊन बसा आणि तिथे टाका. आज जेवण.
बाबू.
<laughs> यात्रेमध्ये सगळ्यांना आम्ही हळदी कुंकू लावत होतो, ते निशांगने बघितलं होतं आणि आता त्याला मिळालं होतं हळदी कुंकवाचं करण्याचं जी वाटी असते ते, आणि तो स्वतःला लावून घेत होता आणि सगळं खराब करून घेतलं होतं अंग. एकतर निशांकडे मला वेळ द्यायला अजिबात वेळ मिळाला नाही, कारण पूर्ण गडबड होती, इतका गोंधळ होता की निशांकडे मला पूर्ण वेळ लक्ष देता आलं नाही. त्यात त्याला ताप होता. हा पूर्ण वेळ माझ्या नंदेच्या मुली ज्या आहेत त्या सांभाळत होत्या किंवा कोणतरी असं घेऊन बाहेर जात होतं, त्यामुळे कंटिन्युअस तो बाहेर होता. आज सगळे घरातून गेले तेव्हा कुठे हा घरामध्ये आहे आणि खेळतोय, नाहीतर तो घरामध्ये थांबतच नव्हता, नुसता बाहेर पळत होता.
जा बुडबुडू करता जा बाबा, जा ते ठेव तिथे. कुठली गावली त्याला ती तुझ्या अंगात लई भावाला कुठलं वळण लावायचे का कर कोणी.
किड्याला बोलू, किड्याला.
हा बधी म्हणतो ना? ये बाबा इकडे ये, इकडे इकडे तू सावरपणा करा, इकडे ये. चल इकडे, चल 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 चल. हा मग जा, ठेवते ठेव नाही तिकडे जा, ते घे त्याचा काढून घे, काढून नको हे काढून ठेव, मग ठेवतो ते ठेव दे आईकड, आईकड दे ते लगेच इकडे घ्यायला मग घेतो. दे आईकड, तिला घेतोय बघ. नाही हं?
गेली महिनाभर चाललेली लगबग आज थांबली. सजलेली घरदारं, गल्ल्या, संपूर्ण गाव पुन्हा पहिल्यासारखा रिकामा वाटणार. दुकानांनी भरलेला देवळासमोरचा आवार ओसाड होणार. यात्रा संपली आहे. घरातली भांडीकुंडी आता आपल्या जागी जाऊन बसणार. नवीन घेतलेली कपडे आता इस्त्री करून कपाटात पुढच्या सणाची वाट बघत बसणार. यात्रा संपली आहे. नोकरवर्ग आणि घरच्या माघारणी जड मनाने घरातल्यांचा निरोप घेणार. भरलेल्या डोळ्यांनी पुढच्या सणाला येतो अशी आशा दाखवून जाणार. गल्लीत पडलेला गुलाल पुढचे 4 दिवस मागच्या 4 दिवसांची आठवण करून देणार. खरंच यात्रा संपली आहे, पण मन मात्र अजून तिच्याच आठवणीत पुन्हा रमून जाणार. अशा रीतीनं आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त मस्त खा. Bye bye.